बाबा, पुढच्या वर्षी नववीत मी कुठल्या शाळेत शिकायचं? हा दिव्य प्रश्न होता pashan, सोमेश्वरवाडी आणि सुतारवाडी या उपनगरातील मुलांचा. कारण इथं शाळा आहेत, पण फक्त 8वी पर्यंत. पुढं शिकायचं तर शहरात जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे अनेकांना शिक्षणाची वाट सोडावी लागत होती अर्ध्यावर. अशावेळी या अंधकारात आशेचा किरण ठरले ते म्हणजे आपले Pramod Nimhan. आण्णांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मंजुरी मिळवली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रयत्नातून pashanमध्ये उभे राहिले पुणे महापालिका उपनगरातील पहिले 6 मजली माध्यमिक विद्यालय. आता कॉम्प्युटर लॅब, प्रशस्त ग्रंथालय, सुसज्ज प्रयोगशाळा, लिफ्ट अशा सुविधा संपन्न शाळेत विद्यार्थी गिरवत आहेत आपल्या उज्ज्वल भविष्याचे धडे. भविष्यात 12वी पर्यंतच्या शिक्षणाची सोय या ठिकाणी होणार असून विविध व्यावसायिक वर्ग देखील सुरू करण्यात येणार आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना आता गाव सोडून शहरात जाण्याची गरज नाही. एक चांगला विचार समाजाला दिशा देतो, ती अशी.